नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, R R B technician पदभरतीचा निकाल जाहीर झालेला आहे. ज्या उमेदवाराने R R B technician पदभरतीची परीक्षा दिलेली असेल ते आता अधिकृत वेबसाईटवर जाऊन निकालाची पी डी एफ डाउनलोड करू शकतात. दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आर आर बी मार्फत टेक्निशियन पदभरतीचा निकाल हा अधिकृत वेबसाईटवर अपलोड करण्यात आलेले आहे. या निकालाची पी डी एफ आपल्या इंस्टाग्राम चॅनलवर सुद्धा देण्यात आलेली आहे. निकालाची पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी तुम्ही इंस्टाग्रामवरती Rajendra Gavhane असे सर्च करून माझ्या या इंस्टाग्राम अकाउंटवर येऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला चॅनलचा ऑप्शन बघायला मिळेल. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आर आर बी टेक्निशियन पदभरती निकालाची पी डी एफ डाउनलोड करण्याची लिंक दिसेल. यावर क्लिक केल्यानंतर आर आर बी टेक्निशियन पदभरती निकालाची पी डी एफ ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. आर आर बी टेक्निशियन पदभरतीच्या निकालाच्या पी डी एफमध्ये ज्या उमेदवारांचे नाव आले असेल यांचे हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण आर आर बी टेक्निशियन पदभरतीचे स्कोअर कार्ड कसे डाउनलोड करायचे व कट ऑफ किती लागला हे बघणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर प्रेस करण्यास विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असतील तर ते तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.